त्यांची पहिली नावं माहीत नाही आहेत मला. प्रशांत भैया देशमुख माहिती आहे, माझा मुलाच्या मित्राचे काका देशमुख आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि लाईफलाईनचे सगळे सुपर डुपर स्पेशालिस्ट. लाईफलाईनला मला वाटतं आता आठ वर्ष झाली. आधी मी घरात बसून थकले म्हणून देशमुखांना कंटाळून पोस्ट ग्रॅज्युएशनला गेले. तिथं सुवर्ण पदक मिळाले. पुन्हा त्यांना घाबरून घरात बसले आणि एस टी एच उपजिल्हा रुग्णालय तिथं मी जॉईन झाले. तिथं जॉईन झाल्या लक्षात आलं की सुपर स्पेशालिटीला खूप स्कोप आहे, कारण बरेच पेशंट रस्त्यात निम्म्यातच मरायचे. आणि मग देशमुख सरांनी मला होकार दिला आणि मग आम्ही दोघांनी मिळून हे हॉस्पिटल सुरू केलं. तेव्हा मग इथं कुलदीप कोलपकवार सारखे सरकार गव्हर्नमेंटला शिकलेले मेरिटचे सुवर्ण पदक विजेते कोलपकवार, डॉक्टर वायकुळे हे सगळी अतिहुशार माणसं, सुपर स्पेशालिस्ट माणसं जॉईन झाली आणि कारवा बनता चला गया. त्याच्यात पुन्हा आता नवीन जॉईन झालेले मला वाटतं शिंदे, मिस्टर अँड मिसेस शिंदे, पुन्हा डॉक्टर आपल्या डेंटिस्ट डॉक्टर वाय मिसेस वायकुळे, पुन्हा डॉक्टर राठोड, मिसेस कोलपकवार आणि डॉक्टर श्रद्धा देशमुख, असे बरेच देशमुख आता जॉईन झाले. त्यामुळे आम्ही ठरवलंय की आता भाऊबंदकी विसरायची देशमुखांनी, एकत्र प्रेमाने यायचं आणि मोठा डोळ्यात मोठी उंची गाठायची. कारण हा जो मुलगा आहे म्हणजे आमच्या पंढरपूरचा कासेगावचा मुलगा आहे, आम्ही त्यांना सर म्हणतो. गव्हर्नमेंटला शिकलेला अत्यंत गुणी अत्यंत हुशार मुलगा आहे. त्यानं एल व्ही प्रसाद सारख्या हैदराबादच्या इन्स्टिट्यूटला काम केलंय, त्याच्यात स्पेशलायझेशन केलंय, थोडक्यात सुपर स्पेशलायझेशन केलंय आणि कॉर्निया स्पेशालिस्ट झाले. मोती.